मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात निघालेली मराठा आरक्षणासाठीची यात्रा नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात दाखल होणार आहे. रात्रीचं जेवण आणि मुक्काम याच ठिकाणी होणार असल्यानं रात्रीपासून जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जवळपास 2 लाख लोकांची व्यवस्था या ठिकाणी केली असून याच व्यवस्थेचा आढावा आमदार शशिकांत शिंदे यांनी घेतलाय आणि त्यावेळी त्यांनी केलेल्या व्यवस्थेबद्दल माहिती दिली आहे.
पनवेलवरून ते आल्यानंतर आम्ही जी काल चर्चा केली होती त्या चर्चेमध्ये ते पाम बीच मार्गे आपण सिडकोच्या इथून पाम बीच मार्गे आणतोय आणि पाम बीचला तिथे त्या ठिकाणी येत असताना मग त्या पाम बीच मार्गे मग आरंजा कॉर्नरवरून आपल्या एपीएमसी मार्केटमध्ये आम्ही पाची मार्केटमध्ये त्यांना उतरवण्याची व्यवस्था केली आणि जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे. मला वाटतं असाच रूट अशा प्रकारचा राहील असं वाटतं. म्हणजे आम्ही इथं साधारणतः 2 लाख लोक आपण उतरू शकतो अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. काही अपूर्ण पडेल, परंतु आता मी सकाळपासून रिव्ह्यू घेतोय. सर्व स्वच्छता वगैरे सगळं आम्ही करतोय, फवारणी करतोय. वरती जे आम्हाला त्या ठिकाणी गाळे आहेत त्याच्यावरती त्यांचे ऑफिस आहे, तिथे आम्ही टॉयलेट आता व्यापाऱ्यांना मागतोय, जेणेकरून या ठिकाणी कुठली अडचण निर्माण होऊ नये. विशेषतः जर आम्ही महिला भगिनींना जास्तीत जास्त एपीएमसी मार्केट कांदा बटाटा मटा उतरवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही एक्झिबिशन हॉल बघत होतो, पण तिथं काय तो उपलब्ध झाला नसल्यामुळे महिला भगिनींना आम्ही कांदा बटाटा मार्केटमध्ये उतरवून तिथं त्यांच्या बाबतीमध्ये काळजी घेण्याचा प्रयत्न करू.